लोकशाहीत मतदानाच्या अधिकाराचं महत्त्व नेमकं काय? तसेच हा हक्क बजावल्याने समाजात काय परिणाम होऊ शकतो? मतदारांची भूमिका नेमकी कोणती असावी? याबद्दल नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी 25 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. जगातील सर्वात मोठी लोकशाही अशी ओळख असलेल्या भारताची लोकशाही व्यवस्था टिकवण्यासाठी मतदान कसं महत्त्वाचं आहे, हे या दिनानिमित्ताने सांगितलं जातं. भारतीय संविधान 1947 मध्ये स्वातंत्र्यानंतर 3 वर्षांनी 1950 मध्ये 26 जानेवारी रोजी लागू करण्यात आले. त्याचा एक दिवस आधी म्हणजे 25 जानेवारी 1950 रोजी निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली, ज्यामुळे आज भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना दिनी राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्ताने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशातील करोडो युवकांशी गुरुवार दिनांक 25 जानेवारी रोजी ऑनलाईन माध्यमातून संवाद साधला. आपल्या संबोधनामध्ये मोदीजींनी 18 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व युवक व युवतींना आवाहन केले की तुम्ही तुमचे नाव सर्वप्रथम मतदार यादीमध्ये नोंदवून घ्या. येणाऱ्या 25 वर्षामध्ये आपला भारत देश हा विकसित भारत देश होणार आहे आणि या विकासामध्ये तुमचा युवा पिढीचा सर्वात मोठा सहभाग आणि योगदान राहणार आहे, असे मत पंतप्रधान यांनी यावेळी व्यक्त केले. मतदार यादीमध्ये नाव नोंदणीबरोबर मोदीजींनी नमो ॲपवर सूचना मांडण्याचे आवाहन त्यांनी केले. सिन्नरमध्ये आडवा फाटा येथे असलेल्या VN Naik शिक्षण संस्थेच्या कॉलेजमध्ये याच उपक्रमाचा एक भाग म्हणून या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण आयोजित करण्यात आले होते. सिन्नर शहरातील VN college येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी सिन्नर तालुका भाजपाचे तालुका प्रभारी तथा सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड, माजी शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे, विशाल क्षत्रिय, प्रियंका द्विवेदी, विष्णू सानप, संकेत सानप यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. या सूचनांमध्ये विशेषतः काही उपक्रम राबवता येतील का, या संदर्भात युवकांच्या मनांमध्ये ज्या ज्या नवीन सूचना व संकल्पना आहेत ते मांडण्याचे आवाहन करण्यात आले. या प्रसंगी कॉलेजचे समन्वयक चकोर सर व कॉलेजचे प्राचार्य यांचे विशेष आभार या उपक्रमानंतर मानण्यात आले. पंतप्रधान मोदीजींचा हा संवाद ऐकण्यासाठी VN Naik संस्थेतील सुमारे 500 विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी रामेश्वर आव्हाड यांनी या ठिकाणी LED screen उपलब्ध करून दिल्याबाबत त्यांचे आभार मानण्यात आले. SCN न्यूजसाठी यश धनगर.
आज आमच्या महाविद्यालयामध्ये जागतिक मतदार दिन या ठिकाणी साजरा केलेला आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान आणि या विश्वाला भारताचा ज्यांनी या ठिकाणी नावलौकिक वाढवला असे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या या आजच्या या प्रबोधनात्मक व्याख्यानामध्ये नवीन मतदार नोंदणी किंवा नवीन मतदारांना या ठिकाणी आव्हान करण्याबाबत आज आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या निमित्ताने आपल्या स्थानिक भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने आजचे तरुण, ज्यांचं वय वर्ष 18 पूर्ण झालं आहे, त्यांनी विकसित भारताचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. आदरणीय मोदी साहेबांचं स्वप्न या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचं आहे. विकसित भारत आपल्याला निर्माण करायचा आहे. म्हणून मी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की आपण ज्याचं वय 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे, आपल्या घरामध्ये बहीण, भाऊ, इतर नातेवाईक जे असतील त्यांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आपलं मतदान यादीमध्ये नाव कसं येईल या दृष्टिकोनातून रजिस्ट्रेशन करणे काळाची गरज आहे. आपलं मत हे बहुमूल्य मत आहे आणि त्या मताच्या आधारे या देशाचा विकास होऊ शकतो. आपलं हक्काचं पहिलं मत देण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी पुढे यायचं आहे असं मी महाविद्यालयाच्या वतीने आवाहन करतो. आजच्या जागतिक मतदार नोंदणीच्या निमित्ताने आपल्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मित्रांनो, आज जागतिक मतदान दिवस आहे आणि या दिवशी युवकांनी जास्तीत जास्त आपलं मतदान नोंदवून या ठिकाणी देशाच्या विकासामध्ये मोलाचं योगदान द्यावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि खरं तर हा जो आपला देश हा युवकांचा जास्त भरण्या असलेला, म्हणजे जवळजवळ 65% युवक असलेला हा आपला देश आहे. आणि या देशामध्ये सध्या भारत जर समृद्ध करायचा असेल, भारताला जर जागतिक लेवलवरती या ठिकाणी क्रमांक 1चा देश बनवायचा असेल तर त्याच्यामध्ये युवकांचं योगदान हे सर्वात महत्त्वाचं योगदान आहे. कारण आता या ठिकाणी भारत नाविन्याकडे वाटचाल करत आहे, शेतीमध्ये नवे नवे प्रयोग करत आहे, उद्योगधंद्यामध्ये नवे नवे प्रयोग करत आहे आणि यासाठी युवकांचं या ठिकाणी योगदान हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि ह्यासाठी सर्वात प्रथम यांनी या ठिकाणी आपलं मत नोंदवलं पाहिजे, म्हणजे मग या ठिकाणी त्याच्यामध्ये आपल्याला भर घालता येईल. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो का आपण ह्या योगदानामध्ये जे नवमतदार आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी आपली नोंदणी करून घ्यावी अशी या ठिकाणी कळकळीची विनंती भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी करतो.
राष्ट्रीय मतदाता दिनाच्या निमित्ताने आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सबंध देशातील करोडो युवकांशी संवाद साधला. त्याचाच एक भाग म्हणून आज सिन्नर येथील आडवा फाटा येथे असलेले VN Naik कॉलेजमध्ये नरेंद्र मोदी यांच्या संवादाचं थेट प्रक्षेपण आयोजित करण्यात आलं होतं. यासाठी या कॉलेजचे समन्वयक बाळासाहेब चकोर यांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे विशेष आभार मानतो. मोदीजींनी आपल्या संवादामध्ये सर्व तरुणांना आवाहन केलं की ज्यांचं ज्यांचं 18 वर्ष वय झालेलं आहे त्यांनी सर्वप्रथम आपलं नाव मतदार यादीमध्ये सामील करून घ्यावं. त्याचबरोबर युवकांना असंही आवाहन केलं की तुमच्या मनात काय कल्पना आहे, काय संकल्पना आहे, तुम्हाला या देशाच्या सरकारकडून नव्या नव्या काय आशा अपेक्षा आहे, त्या सर्वच्या सर्व आशा आकांक्षा तुम्ही नमो ॲपवर अपलोड करा. ज्या ज्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याची खात्री मोदीजींना आहे त्या सर्वच्या सर्व आशा आणि आकांक्षा येणाऱ्या निवडणुकीच्या भारतीय जनता पार्टीच्या मॅनिफेस्टोमध्ये म्हणजे वचननाम्यामध्ये राहतील असं आश्वासन सुद्धा मोदीजींनी ह्या युवकांना दिलं. खरं तर देशाचा कारभार सांभाळताना आज मोदीजींना 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या 10 वर्षांमध्ये समाजातील वेगवेगळ्या स्तरातील लोकांसाठी भरीव असं काम मोदी सरकारने केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून किंवा त्याहीपेक्षा महत्त्वाचा भाग म्हणून देशाच्या युवकांकडे बघण्याचं काम मोदीजींचं आहे. येणाऱ्या 25 वर्षांमध्ये हा देश विकसित भारत होणार आहे आणि ह्या विकासामध्ये आजचा जो युवक आहे त्याचा सिंहाचा वाटा राहणार आहे याची पूर्ण कल्पना मोदीजींना आहे. आणि म्हणूनच या युवकांना त्यांनी आवाहन केलं की तुमचं नाव तुम्ही मतदार यादीमध्ये नोंदवा आणि मतदानाचा पवित्र हक्क तुम्ही बजवा असं आवाहन मोदीजींनी केलं. तेच आवाहन मी सिन्नर तालुक्यातील तमाम आमच्या युवकांना करू इच्छितो. मतदार यादीमध्ये तुमचं नाव नोंदवून घ्या आणि मतदानाचा अधिकार बजवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.